नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. मातंग समाजाच्या अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरणासाठी आझाद मैदान मुंबई येथे सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीने वीस मेला भव्य जन आक्रोश महाआंदोलन. सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीने दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी मातंग समाजाच्या अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण करण्यासाठी आझाद मैदान मुंबई येथे भव्य जन आक्रोश महाआंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. याच्या पूर्वनियोजनासाठी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई या ठिकाणी सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. राज्याचे माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. या प्रसंगी मार्गदर्शन करताना माननीय रमेशदादा बागवे, माजी गृहराज्यमंत्री, माननीय दिलीप कांबळे, माजी समाज कल्याण राज्यमंत्री, आमदार माननीय अमित गोरखे, माननीय सुनील कांबळे, माननीय जितेश अंतापूरकर, माननीय श्री सचिन भाऊ साठे, माजी आमदार नामदेव ससाने, अविनाश घाटे, माननीय मारुती वाडेकर, माननीय सुभाष जगताप, माननीय रवींद्र दळवी, माननीय विजय अंबुरे, माननीय अशोक लोखंडे, अध्यक्ष लहुजी वस्ताद साळवे स्मारक समिती, सकल मातंग समाजाचे राज्य समन्वयक माननीय श्री सुदाम धोपे, ॲडव्होकेट राम चव्हाण, बाबूराव मुखेडकर, पंडित सूर्यवंशी, कैलास डाखोरे, सुरेश साळवे, रणधीर कांबळे, गुलाब साठे, राजू महाराज जाधव, सुरेशचंद्र राजहंस, कैलासभाऊ डाखोरे, राज्य समन्वयक सकल मातंग समाज महाराष्ट्र विदर्भ संपर्क प्रमुख लसाकम उपस्थित होते.
माजी आमदार, या समाजातील ज्येष्ठ नेते, माजी मंत्री यांच्या समवेत सर्व संघटना प्रमुखांची बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि या बैठकीमध्ये जो काही ठराव वीस तारखेच्या अनुषंगाने जो मोर्चाचा जो काही घोषणा झाली होती त्याच्यावर अंतिम ठराव पास झालेला आहे आणि सर्वानुमते आपल्याला वीस तारखेला या मुंबईच्या आझाद मैदानमध्ये यायचं आहे यावर हा ठराव झालेला आहे. भारतामध्ये जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती त्याला अनुसरून काही विकृतींनी हा मोर्चा रद्द झाल्याचा अफवा या निमित्तानं महाराष्ट्रात पसरवण्याचं एक मोठं काम केलेलं आहे. तर माझी या प्रसंगाने आपल्या सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी या अफवांना बळी न पडता वीस मेला या मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आपल्याला जमायचं.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.